खालीलपैकी कोण भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जहाल मतवादी नेते होते? खालीलपैकी कोण भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जहाल मतवादी नेते होते? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन एक लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जहाल मतवादी नेते होते. तसेच मित्रांनो, जहाल मतवादी नेते आणि मवाळ मतवादी नेते कोण कोण होते हे सुद्धा लक्षात असू द्या. जहाल मतवादी नेते हे लोकमान्य टिळक, बिपिनचंद्र पाल, लाला लजपतराय आणि अरविंद घोष हे होते. त्यानंतर मित्रांनो, मवाळ मतवादी नेते हे दादाभाई नौरोजी, दिनशा वाचा, न्यायमूर्ती महादेव रानडे, बदरुद्दीन तय्यबजी, गोपाळकृष्ण गोखले, ॲलन ह्यूम, फिरोजशाह मेहता आणि व्योमेशचंद्र बॅनर्जी. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. या टॉपिकवर अनेक वेळा स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला गेलेला आहे, त्यासाठी हा टॉपिक तुम्ही नोट डाऊन करून घ्या. प्रश्न असा विचारण्यात आलेला आहे, जहाल मतवादी नेते लाल, बाल आणि पाल असे कोणास म्हटले जाते? तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे लोकमान्य टिळक, बिपिनचंद्र पाल, लाला लजपतराय या तिघांना लाल, बाल आणि पाल असे म्हटले जात होते. त्यानंतर मित्रांनो, व्योमेशचंद्र बॅनर्जी हे कोणत्या मतवादीचे नेते होते असा सुद्धा प्रश्न अनेक वेळा विचारला गेलेला आहे. तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे मवाळ मतवादी नेते. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रात सर्वाधिक सिमेंटचे कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहे? महाराष्ट्रात सर्वाधिक सिमेंटचे कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन तीन चंद्रपूर. महाराष्ट्रात सर्वाधिक सिमेंटचे कारखाने चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये आहे. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती संत एकनाथाचे साहित्यकृती आहे? खालीलपैकी कोणती संत एकनाथाची साहित्यकृती आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन दोन भावार्थ रामायण. भावार्थ रामायण हे संत एकनाथाचे साहित्यकृती आहेत. तसेच मित्रांनो, संत एकनाथाबद्दल काही महत्त्वाचे माहिती ते पण पाहूया. संत एकनाथाचा कार्यकाल आहे पंधराशे तेहतीस ते पंधराशे नव्याण्णव दरम्यान. तसेच मित्रांनो, संत एकनाथाचे जन्मस्थान आहे पैठण या ठिकाणी. तसेच मित्रांनो, संत एकनाथाचे साहित्य कोणकोणते आहेत हे सुद्धा लक्षात असू द्या. संत एकनाथाचे साहित्य हे एकनाथी भागवत, भावार्थ रामायण, रुक्मिणी स्वयंवर, हस्तमलक, आनंद लहरी आणि गीतासार हे संत एकनाथाचे साहित्यकृती आहेत. तसेच मित्रांनो, भावार्थ दीपिका हे ग्रंथ संत ज्ञानेश्वर यांचे आहे. बुधभूषणम हे ग्रंथ छत्रपती संभाजी महाराज यांचे आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. या टॉपिकवर सुद्धा अनेक वेळा स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला गेलेला आहे. प्रश्न असा विचारण्यात आलेला आहे, संत एकनाथाचे जन्मस्थान कोणते आहे? तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे पैठण या ठिकाणी. त्यानंतर मित्रांनो, भावार्थ दीपिका हे ग्रंथ कोणी लिहिलेला आहे असा सुद्धा प्रश्न अनेक वेळा विचारला गेलेला आहे. तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे संत ज्ञानेश्वर. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रात कापूस उत्पादनात कोणता विभाग अग्रेसर आहे? महाराष्ट्रात कापूस उत्पादनात कोणता विभाग अग्रेसर आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन दोन विदर्भ आणि मराठवाडा. महाराष्ट्रात कापूस उत्पादनात विदर्भ आणि मराठवाडा हा विभाग अग्रेसर आहे. पुढील प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजेच I am एफचे मुख्यालय कुठे स्थित आहे? आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजेच I am एफचे मुख्यालय कुठे आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन तीन वॉशिंग्टन डी सी. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे मुख्यालय हे वॉशिंग्टन डी सी या ठिकाणी आहे. तसेच मित्रांनो, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीबद्दल काही महत्त्वाची माहिती ते पण पाहूया. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजेच I am F म्हणजेच इंटरनॅशनल मॉनिटरी फंड. मित्रांनो, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीची स्थापना सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे पंचेचाळीस साली झालेला आहे. आणि मित्रांनो, याचे मुख्यालय आहे वॉशिंग्टन डी सी, अमेरिका या देशामध्ये. सध्या आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे संचालक आहेत क्रिस्टियालिना झांजिरवा. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीमध्ये एकूण सदस्य देश आहेत एकशे नव्वद. तसेच याचे उद्देश आहे आंतरराष्ट्रीय आर्थिक सहकार्याला चालना देणे. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. या टॉपिकवर सुद्धा अनेक वेळा टी सी एस पॅटर्न प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न विचारला गेलेला आहे. प्रश्न असा विचारण्यात आलेला आहे, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीची स्थापना केव्हा झालेला आहे? तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे पंचेचाळीस साली. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्र पठाराची निर्मिती कशाने झाली आहे? महाराष्ट्र पठाराची निर्मिती कशाने झाली आहे? खाली दिलेल्या ऑप्शन तुम्ही पाहू शकता. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन चार भ्रंशमूलक उद्रेकामुळे. महाराष्ट्र पठाराची निर्मिती हे भ्रंशमूलक उद्रेकामुळे झालेले आहे. पुढील प्रश्न आहे, पण त्याआधी मित्रांनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जर तुम्हाला अशाच प्रकारचे पाहायचं असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुढील प्रश्न आहे, पाणी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. पाणी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन दोन उदक. पाणी या शब्दाचा समानार्थी शब्द हे उदक होतो. पुढील प्रश्न आहे, मांजर उंदीर पकडते या वाक्यातील प्रयोग ओळखा. मांजर उंदीर पकडते या वाक्यातील प्रयोग ओळखा. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन तीन कर्तरी. मांजर उंदीर पकडते या वाक्यातील प्रयोग हे कर्तरी आहे. पुढील प्रश्न आहे, वादातीत या शब्दाचा अर्थ कोणता? वादातीत या शब्दाचा अर्थ कोणता? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन तीन कोणताही वाद नसलेला. वादातीत या शब्दाचा अर्थ हे कोणताही वाद नसलेला असा होतो. पुढील प्रश्न आहे, आधुनिक आवर्त सारणी कशावर आधारित आहे? आधुनिक आवर्त सारणी कशावर आधारित आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचा नक्कीच देण्याचा प्रयत्न करा. प्रश्न असा आहे, आधुनिक आवर्त सारणी कशावर आधारित आहे? पुढील प्रश्न आहे, विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा कोणी केला? विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा कोणी केला? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन एक लॉर्ड डलहौसी. विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा लॉर्ड डलहौसी यांनी केला. पुढील प्रश्न आहे, मंगल पांडे यांनी खालीलपैकी कोणत्या छावणीत इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी झाडली? मंगल पांडे यांनी खालीलपैकी कोणत्या छावणीत इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी झाडली? मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन चार बराकपूर. मंगल पांडे यांनी बराकपूरच्या छावणीत इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी झाडली. पुढील प्रश्न आहे, पंचायत राज व्यवस्थेला पंचायत राज व्यवस्थेला पहिल्यांदाच घटनात्मक दर्जा मिळवून देणारी घटना दुरुस्ती कोणती? पंचायत राज व्यवस्थेला पहिल्यांदाच घटनात्मक दर्जा मिळवून देणारी घटना दुरुस्ती कोणती? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. हा प्रश्न अनेक वेळा स्पर्धा परीक्षेमध्ये विचारला गेलेला आहे. या प्रश्नाचा योग्य उत्तर आहे ऑप्शन तीन त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती. पंचायत राज व्यवस्थेला पहिल्यांदाच घटनात्मक दर्जा मिळवून देणारी घटना दुरुस्ती हे त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती आहे. पुढील प्रश्न आहे, तैनाती फौजेची पद्धत कोणी सुरू केली? तैनाती फौजेची पद्धत कोणी सुरू केली? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन दोन लॉर्ड वेलस्ली. तैनाती फौजेची पद्धत लॉर्ड वेलस्ली यांनी सुरू केली. अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता मित्रांनो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.